नमस्कार मित्रांनो, आज आपण शॉर्ट ट्रिपला निघालेलो आहे बदलापूरहून बारवी डॅमला. बारवी डॅम हे भरपूर फेमस आहे, म्हणजे महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारताभर फेमस आहे. आणि आमची उन्हा टपोगिरी आज थोडीशी आम्हाला वेळ भेटला आहे म्हणून चालू केलेली आहे आम्ही. तर आता निघालो आम्ही बदलापूरवरून आणि आता बदलापूर निघताच आम्ही रमेशवाडी क्रॉस केल्यानंतर उल्हास नदीचा ब्रिज लागलाय. तुम्हाला दिसत असेल, तो जुना ब्रिज आहे. जुना म्हणजे जुन्यातला नवीन, याच्यापेक्षा अजून एक जुना ब्रिज आहे. तो छोटासा होता, तो आता तुटला. त्यानंतर हा जुना ब्रिज झाला. त्याच्यानंतर हा आपण आता बघतो हा नवीन ब्रिज आहे. आणि नवीन ब्रिज नंतर ही आहे ही नदी. भरपूर लोक संध्याकाळची येतात इकडे फिरायला वगैरे. आणि आमचे ओना टप्पूचे पार्टनर.
सो गाईज, आपण बघूया आता आम्ही निघालेलो आहे बारवी डॅमला. So let's start.